घरीच मी देवीसाठी ड्रेस बनवला होता मागच्या गुरुवारी. ह्यावेळेस मी बनवणार होते पण वेळ भेटला नाही, पण शेवटच्या गुरुवारासाठी मी एक बनवणार आहे. सिंपल असा बनवला आहे अस्तर लावून छोट्या मुलीच्या फ्रॉकसारखा. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपण जो हा मुखवटा लावत असतो तर हा या नारळावर कसं लावायचा हे मी तुम्हाला छोटेसे व्हिडिओ दाखवते. इथं बांधताना खूप अडचण होते, तुम्ही जेव्हा दोरी वगैरे वापरता तर इथं बघू शकता हे असं इथं आहे ना मी दोन रबर असे पहिले इथून टाकून असं पॅक करून घेतलं आहे आणि फक्त असं करून आपल्याला जर हे नारळ आहे आपण असं पकडलं, फक्त त्याला असं पकडायचं आहे आणि असं इझी लावून द्यायचं आहे. बघू शकता किती छान. चला मग मी टपकन आता पूजा मांडून घेते. अशा पद्धतीने इथं माझी देवी तयार झालेली आहे. आता मी पूजा मांडून घेते बाकीची राहिलेली. अशा दोन्ही बाजूला मी पिना लावून घेतलेली आहे ना, अशी इथून घेतली. सुंदर अशा या पूजेच्या ट्रिक तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.